हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा आता लहान मुलांच्या भुकेसाठी शॉर्ट ब्रेकसाठी मी केलेला आहे. शॉर्ट ब्रेकला दिलं तर चालतं किंवा टिफिनमध्ये पहिल्या लंचसाठी दिलं तरीही चालतं. खूप छान होतं हे. बाऊल ऑमलेट म्हणतात ह्याला आणि खास करून मुलांच्यासाठी आहे. मोठ्यांना जरी आवडलं तरी चालतं. खूप छान होतं हे, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. एक अंडी घ्यायचं आहे आपल्याला बाऊलमध्ये फोडून आणि त्यामध्ये टॅमॅटो आणि कांदा घालायचा आहे आणि बाकीचं आपल्याला कांद्याचं पात म्हणा किंवा गाजरेचा खीस, काकडीचं खीस वगैरे घातलं तरी चालतं. म्हणजे हेल्दी जे व्हेजिटेबल्स आहेत ते तुम्ही ह्यामध्ये फ्राय करून घातलं तरी चालतं. मी इथं फक्त तुम्हाला कांदा आणि टॅमॅटो दाखवलेला आहे. आता हे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हळद, लाल तिखट घालायचं आहे आणि हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथं मी दाखवते अशा पद्धतीनं सगळं एकजीव झालं पाहिजे, ते सगळं मिक्स झालं पाहिजे. बीटरनं होतं आपल्या त्या हँड बीटरनं. बघा हे सगळं मिक्स करून झालं की आपण आता दुसऱ्या प्रोसेसला लागायचं आहे. बघा आता आपल्याला इकडं गॅसवर जे आपण फोडणीसाठी वापरतो ना ते घ्यायचं आहे आपल्याला भांडं, किंवा दुसरं तुमच्याकडं असं गोल असं छोटंसं कढई किंवा छोटंसं भांडं असलं तर तेही चालतं घरात. बघा आता हे मी मिक्स केलेलं ह्यामध्ये घालून घेणार आहे. दोन ते तीन ते मी तेल घातलेलं आहे किंवा एक चमचा तेल घालायचं आहे. बाऊल छान गरम झालेला आहे बघा आपला. आता हे सगळं यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि छान मीडियम फ्लेमवर खालची साईड आपल्याला भाजेपर्यंत वाट पाहायची. हे बघा एकसारखं करून घेतले आता सगळं हे. बघा आता छान भाजलं गेलं आहे खालची साईड. हळूच आपल्याला पळीच्या साहाय्यानं असं हे पलटायचं आहे. असं मिश्रण मिक्स झालं तरी चालतं, काही घाबरायचं नाही काय नाही. हे बघा असं आपल्याला पलटायचं आहे. नंतर ते बरोबर आपल्याला छान असं बाऊलच्या शेपमध्ये येतं. बघा हे मी दाखवल्याप्रमाणे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मुलांच्यासाठी मी रेसिपी आणत जाईन. आणि रेसिपी आवडली का हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा मी परत फिरवून घेतले ते बघा किती छान तयार झालेलं आहे. बघा दोन्ही साईडनं पण छान खरपूस रंगावर भाजलं गेलेलं आहे आणि मस्त छान झालेलं आहे हेल्दी असं. आता हे प्लेट आपल्याला त्याच्यावर घालायचं आहे आणि हे असं त्याच्यावर ठेवायचं आहे बघा अशा पद्धतीनं. हे बघा छान मस्त बेक झालेला आहे तो, काही प्रॉब्लेम नाही. हे आपण ब्रेडसोबत किंवा चपातीसोबत खाल्लं तरी चालतं किंवा पावच्या आत घालून खाल्लं तरी चालतं. बघा छान आता क्यूटसं असं स्माइली काढते मी सॉससोबत. मुलांना हवं होतं म्हणून मी कराय म्हणजे करणार होते तर तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. आणि व्हिडिओ आवडला तर एक कमेंट नक्की करा आणि लाईक पण करा. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्या.